महाराष्ट्र राज्य रोजंदारी वर्ग तीन व वर्ग चार कर्मचारी संघटनांच्या वतीनं नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासी मूळ रूपात वेशभूषा करत आदिवासी विकास भवन ते जिल्हाधिकारी कार्यालय येथे मोर्चा काढत निवेदन देण्यात आले. यामध्ये आत्महत्या केलेल्या गौरव आहिरे या कर्मचाऱ्याच्या आत्महत्येला आदिवासी विकास भवन जबाबदार असल्याने त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणीही या निवेदनातून नाशिक जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली. गेल्या ऐंशी दिवसांपासून उपोषणाला बसलेल्या आदिवासी आश्रम शाळेतील वर्ग तीन व वर्ग चारच्या कर्मचारी संघटनांनी भर पावसात मोर्चा काढत पारंपरिक आदिवासी वेशभूषा करून आपल्या न्याय हक्कासाठी पुन्हा एकदा जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. लवकरात लवकर निर्णय न झाल्यास आदिवासींचा मोर्चा मुंबईच्या दिशेने निघणार असल्याची माहितीही यावेळी मोर्चेकऱ्यांनी दिली. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार घोषणाबाजी करत यावेळी संघटनांनी सरकारचा निषेध करत आदिवासींना लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी केली.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं, नोकरी आमच्या हक्काची, नोकरी आमच्या हक्काची. नाही.
Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.